शिवसेनेने जे अनेक वर्ष कामगार विरोधी जे काही कामं केलेली आहेत त्याच्या विरोधातलं नोंदवलेलं कामगारांचं मत आहे की कोणतीही ताकद, कोणताही ब्रँड हे कामगार आणि लोक ठरवतात.
The best employees cooperative credit society या बेस्ट पतपेढीची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये एक असा चेहरा ज्याचा विजय झालेला आहे, ज्यामुळे म्हटलं जात आहे की चर्चेत नसलेला चेहरा नेमका विजय कसा झाला, ते म्हणजे Shashank rao. त्यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत Shashank rao. सर, ज्या प्रकारे आपण पाहतोय की बीएसटीच्या ज्या ज्या वेळेला प्रश्न समोर येत होते तेव्हा आंदोलनाच्या माध्यमातून Shashank rao नेहमीच समोर येत असल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र सध्या ज्या प्रकारे निवडणुकीचा हा सगळा काळ होता, याच्यामध्ये ज्या प्रकारे Shashank rao यांनी विजय मिळवलेला आहे, नेमकं काय कशा प्रकारे रणनीती आखली होती आणि हा विजय कसा काय प्राप्त झाला?
असं आहे की कामगारांचे प्रश्न फार जास्त आहेत आणि सातत्याने बेस्ट वर्कर्स युनियन ही कामगारांसाठी लढत आलेली आहे आणि आजचा जो विजय आहे तो शिवसेनेने जे अनेक वर्ष कामगार विरोधी जे काही कामं केलेली आहेत त्याच्या विरोधातलं नोंदवलेलं कामगारांचं मत आहे. हे माझं स्पष्ट मत आहे.
बेस्ट वर्कर्स युनियननं ज्या प्रकारे तुमच्या माध्यमातून अनेकदा साधारणतः पाहायला गेलं तर कामं करताना पाहायला मिळत होतं, मात्र ज्या प्रकारे आत्ताचा हा निकाल लागलेला आहे, या निकालामध्ये तुमच्यासोबत तुमचे विरोधक असलेले Suhas Samant असतील आणि साधारणतः जे पॅनल होतं उत्कर्ष पॅनल असेल ते सुद्धा होतं, मात्र दोघांचा विजय झालेला आहे. महायुतीच्या उत्कर्ष पॅनलचा Prasad Lad यांचा आणि तुमचा, कुठेतरी एकत्र निवडणूक ही झाली होती असं वाटतं?
नाही, अनेक वर्ष ज्या ज्या वेळेला या निवडणुका येतात वेगवेगळे पॅनल उभे राहतात, पण या वेळेला प्रत्येक पॅनल, एक शिवसेनेचा पॅनल जर सोडलं तर बाकी सर्व पॅनलचा उद्देशच हा होता की शिवसेनेने अनेक वर्ष, मग ते पतपेढीत असेल किंवा बी एस टीत एकूण जो गैरव्यवहार केलेला आहे आणि कामगारांच्या विरोधातले जे निर्णय घेतलेले आहे त्याच्या विरोधात प्रत्येकाचं आपलं म्हणणं होतं आणि त्याच्या विरोधातलाच लढा होता. त्यामुळे मुद्दा तोच होता वेगवेगळे, कारण की हे नेहमी होतं की एवढ्या युनियन्स आहेत तर काही लोक एकत्रित येतात, काही लोक एकटी जातात आणि त्या पद्धतीने निवडणूक लढली गेलेली आहे.
साधारणतः आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून राजकारणामध्ये एक सातत्याने चर्चा आहे ती म्हणजे ठाकरे ब्रँड. ठाकरे ब्रँडवरून सातत्याने ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, आगामी निवडणूक आहेत, आगामी राजकारणासाठी ते अत्यंत महत्वाचं आहे, जनतेच्या मनातले ठाकरे बंधू एकत्र आलेले. मात्र या निवडणुकीमध्ये साधा त्यांना भोपळा फोडता आलेला नाहीये. मुळात ठाकरे बंधू ही जी मोठी ताकद समोर असताना सुद्धा तुम्ही विजय मिळवलेला आहे, नेमकी कोणती जादूची कांडी तुम्ही फिरवली?
असं आहे की कोणतीही ताकद, कोणताही ब्रँड हे कामगार आणि लोक ठरवतात. जर तुम्ही कामगारांच्या हिताचं कामच केलेलं नसेल तर लोक आणि कामगार तुम्हाला तुमची जागा देखील दाखवतात आणि आज हे बी एस टीच्या कामगारांनी केलेलं आहे. शिवसेनेने अनेक वर्ष जे कामगार विरोधातलं काम केलंय त्याच्याबद्दल आपलं मत कामगारांनी या निवडणुकीतनं स्पष्ट केलेलं आहे.
निश्चितच कामगारांसाठी सातत्याने काम करत असताना बी एस टीची जी सध्याची परिस्थिती पाहता डबघाईला आलेली बी एस टी आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये नेमकं बी एस टीला इतक्या वर्षांमध्ये सातत्याने तोट्यात राहते बस, सातत्याने तिकीट सुद्धा कमी झाले होते, मात्र कामगारांचे प्रश्न असतील, वेतन असेल, या सगळ्यामध्ये नेमकं त्यांना दिलासा कधी मिळणार आहे? तुम्ही सुद्धा प्रश्न उपस्थित करत होते, मात्र या निवडणुकीनंतर त्यांच्यासाठी दिवस हे सोन्याचे असतील का?
कामगारांसाठी कारण प्रश्न फार आहेत, पण आम्हाला नक्कीच आशा आहे, कारण देवेंद्रजी फडणवीस यांनी नेहमीच मदत केलेली आहे, आशिषजी शेलारांनी मदत केली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते प्रश्न अजून मोठ्या प्रमाणात त्यांच्यासमोर आणि मला विश्वास आहे की ते सर्वतोपरी प्रयत्न करून हे प्रश्न सोडवण्याचं काम करतील.
नक्कीच, पण ज्या प्रकारे जाणून घ्यायला आवडेल की ज्यावेळेला निवडणुकीची घोषणा झाली, जवळपास साधारणतः पाहायला मिळतंय की खरा चौदा जागांवरती तुमचा विजय झालेला आहे, गुलालाचा आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. साधारणतः पाऊस होता आणि त्यामध्ये सुद्धा उशिरा का होईना निकाल लागलेला आहे. ज्यावेळेला निकाल समोर आला त्यावेळेला काय वाटत होतं, कारण समोर ठाकरे बंधू आहेत, Prasad Lad यांचं पॅनल आहे, जेव्हा निकाल आला समोर त्यावेळेला काय वाटलं?
काही नाही, कामगारांच्या डोळ्यामध्ये, कामगारांच्या चेहऱ्यांवर एक आनंद होता आणि तो आनंद यासाठी होता की एक भ्रष्ट काळ आता संपुष्टात येईल आणि कामगारांच्या हिताची कामं होतील हे एक त्यांच्या डोळ्यात आणि चेहऱ्यावर दिसत होतं आणि तेच आता पुढे करणार आहोत.
निश्चितच अनेक निवडणुका आतापर्यंत राज्यात घडलेल्या आहेत ज्याच्यामध्ये अदृश्य शक्तीचा वारंवार उल्लेख केला जात होता. या निवडणुकीमध्ये सुद्धा अशा प्रकारची कुठली अदृश्य शक्ती होती का जिचा फायदा असेल असं थेट म्हणणं तुम्हाला झालंय?
असं आहे की अदृश्य शक्ती एकच आहे, ती कामगारांची आणि लोकांची शक्ती अदृश्य असते. ते सातत्याने बोलत नसतात, पण जेव्हा वेळ येते ते त्यांचं मत प्रकट करतात आणि यावेळेला ती अदृश्य शक्ती कामगारांनी दाखवलेली आहे.
शशांकजी, वारंवार तुम्ही म्हणालात की बी एस टी मध्ये अनेक भ्रष्टाचार झालेला आहे, तर या भ्रष्टाचाराचं कारणीभूत कोण होतं आणि आता हा भ्रष्टाचार किती महत्वाचा होता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आणि आगामी काळामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली हा भ्रष्टाचार कमी होईल का?
नक्कीच आम्ही आमच्या वचननाम्यामध्येच दिलेलं आहे की पतपेढीमध्ये गेले नऊ वर्ष जो भ्रष्टाचार एकूण झालेला आहे त्याची चौकशी करणार आणि चौकशी करून जर दोषी पाय पाहिले गेले तर माझं मत आहे फक्त चौकशीवर थांबायचं नाही आहे, तर ते पैसा कामगारांचा आहे, कष्टाचा पैसा आहे आणि जर तो कोणी लुबाडलेला असेल, तो जर पैसा कोणीतरी घेतलेला असेल चुकीच्या पद्धतीने, तर तो पैसा परत कामगारांना आला पाहिजे.
तुम्ही आता म्हणताना सांगितलंय की शिवसेनेने त्यांच्या हाती सत्ता असताना सुद्धा बेस्ट कामगारांसाठी सातत्याने काम करणं जे होतं ते केलं नाहीये, मात्र या निकालानंतर Suhas Samant म्हणत आहेत की पैशांच्या समोर आम्ही हरलो.
मला म्हणजे आता हरल्यावर ते कारणं देतील, पण जर कामगारांच्या हिताची कामं केली असती तर त्यांना हे दिवस बघितले बघावे लागले नसते.
निश्चितच आशिष शेलार यांनी सुद्धा सातत्याने तुम्हाला मदत केल्याचं पाहायला मिळत होतं. या निवडणुकीमध्ये कुठेतरी मागून बॅक सपोर्ट त्यांचा होता?
मागून देण्याची गरज नाहीये. कामगारांच्या हितासाठी दरवेळेला माननीय देवेंद्रजी आणि आशिषजींनी मदत केली. तो एक सपोर्ट कामगारांनाही दिसतो की कोणता नेता त्यांच्यासाठी उभा राहतो.
एक शेवटचा प्रश्न आता, ज्या प्रकारे निकाल लागलेला आहे, तुमच्या चौदा जागा निवडून आलेल्या आहेत आणि एक हाती सत्ता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ज्या प्रकारे मोठा विजय आहे हा, तर Shashank rao निवडणूक निवडून जिंकून आल्यानंतर आता बीएसटीच्या माध्यमातून जी डबघाईला गेलेली बीएसटी आहे तिला वर आणण्यासाठी पहिलं काम कुठलं घेणार आहे?
सर्वच कामं गरजेची आहेत आणि जे मी म्हणालो की एक स्वतःचं मालकीच्या गाड्या तीन हजार तीनशे सदतीस तो टार्गेट असणार आहे आणि कामगारांचा रखडलेला वेतन करार, कामगारांची ग्रॅज्युटी, हे जे काही प्रश्न आहेत हे प्रायोरिटी बेसवर काम करणार आम्ही.
ठाकरे बंधूंना काही सल्ला द्याल का? कारण या निवडणुकीमध्ये ते एकत्र होते, कारण ही सुरुवात होती ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर निवडणुकीची, त्यांच्या दोन्ही बंधूंचा पॅनल एकत्र होतं आणि त्यासमोर तुम्ही होतात आणि तुम्हाला विजय सुद्धा मिळालेला आहे. कारण चर्चा होती की एकत्र आले तर निश्चित सर्व राज्यातली जनता त्यांच्या बाजूने उभी राहील, मात्र चित्र वेगळं पाहायला मिळतंय. जनता साधारणतः उत्कर्ष पॅनल जे Prasad Lad आणि तुमचं तुमच्या बाजूने एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय.
असं आहे, जनता किंवा कामगार त्यांच्या बाजूने जाते जे त्यांच्या हिताचं काम करतात हे मला स्पष्ट दिसतं आणि कामगारांनी तेच केलेलं आहे. जे त्यांच्यासाठी लढतात ते त्यांच्याबरोबर उभे राहिलेत.
ठाकरे बंधूंना काही सल्ला?
काही सल्ला द्यायची गरज नाही. Thank you.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर आपण पाहतोय या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये मोठा विजय झालेला आहे, तो म्हणजे Shashank rao यांच्या पॅनलचा जवळपास चौदा जागांवरती त्यांनी विजय मिळवलेला आहे. त्यामुळे निश्चितच ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर निवडणुकीमध्ये अनेक बदल होतील, राज्याच्या राजकारणामध्ये बदल होतील, मात्र तसंच चित्र आजच्या या निवडणुकीच्या निकालाअंती पाहायला मिळालेलं नाहीये. आगामी काळामध्ये अनेक निवडणुका आहेत, महापालिका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये नेमकं काय गणित ठरतं? मुळात विजयानंतर Shashank rao यांनी ज्या प्रकारे म्हटलेलं आहे की बेस्ट डबघाईला गेल्या तिला वर काढण्याचा प्रयत्न ते करणार आहेत, त्यांचं ते काम कशा प्रकारे होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.